नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील एका चिमुरडीवरती झालेल्या अत्याचार आणि त्यानंतर तिचा झालेली क्रूर हत्या या निषेधार्थ आता आज मालेगावच्या टेहरे चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन सुरू आहे आणि आजच त्या आरोपीला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. मी आता मालेगावच्या चौफुलीवरती आहे. आपण बघू शकतो, शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यानंतर गावकरी आहेत आणि थोड्याच वेळानंतर आविष्कार भुसे जे आहे, युवा सेनेचे नेते, हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणी पोलिसांचा मोठा जो आहे तो बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारचा वाद होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी मोठ्या संख्येने पोलीस या ठिकाणी आलेले आहे. तर दुसरीकडे आज आरोपीला कोर्टात हजर केले जाणार आहे. एकूणच बघायला गेलं तर हा जो आरोपी आहे याला फाशीची शिक्षा द्यावी एवढीच मागणी जी आहे या ठिकाणी सर्वजण करत आहे आणि सर्वांचा जो रोष आहे तो एकच आहे की आरोपीला फाशी द्यावी. एकूणच बघायला गेलं तर हे जे प्रकरण.